नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक भगवद्गीतेचा प्रवास आता गीतेतील अगदी शेवटच्या पडावापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. या आधीच्या अठराव्या अध्यायातील माझा आवडता मुख्य श्लोक तेरा आणि चौदा आहे, कारण हा श्लोक पूर्णपणे व्यवहारिक म्हणजे प्रॅक्टिकल आहे. भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत की कर्मे घडण्यासाठी पाच पाच प्रमुख कारणं आहेत. आपण जी काही वाचिक अथवा मानसिक कर्म करतो त्याच्या प्रेरणेला ही पाच कारणं असतात. या श्लोकाचा अर्थ असा आहे की कोणत्याही कर्माचं फळ म्हणजे त्याचं आउटपुट घडण्यात मनुष्य एकटा कारण नसतो. अनेक वेळा आपण असं समजतो की मी हे काम केलं आहे, माझ्यामुळेच हे काम झालं आहे, परंतु प्रत्यक्षात आपल्या एकट्यामुळे कोणतंच कर्म घडत नाही. त्याला आजूबाजूच्या बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात आणि भगवान श्रीकृष्ण यासाठी पाच गोष्टींना जबाबदार ठरवतात. पहिली आहे जे स्थान जिथे कर्म घडतं, दुसरं आहे कर्म करणारा कर्ता, आणि तिसरं आहे वेगवेगळी वापरण्यात येणारी साधनं, यंत्र, चौथं आहे आपण केलेले अनेक प्रकारचे प्रयत्न, आणि पाचवं आहे दैव. आता अठराव्या भागाच्या या अध्यायामध्ये आपण एका महत्त्वाच्या विषयाकडे जाणार आहोत आणि तो आहे आपली चातुर्वर्ण व्यवस्था. श्लोक क्रमांक एक्केचाळीस ते चव्वेचाळीस. आपण एक्केचाळीस नंबरचा श्लोक पाहणार आहोत. ब्राह्मण क्षत्रिय विशाम शूद्राणाम च परंतप कर्माणि प्रविभक्तानि स्वभाव प्रभैवः गुणैः. चातुर्वर्ण हा विषय यासाठी महत्त्वाचा आहे की संपूर्ण भारतात अथवा परदेशात सनातन धर्माला या विषयामुळे काही लोकांनी भरपूर नावं ठेवली होती, आजही ठेवतात. मुळात ही व्यवस्था वैदिक काळापासून ते श्रीकृष्णांच्या काळापर्यंत आणि अगदी आजच्या काळापर्यंत सुद्धा व्यवस्थित चालू आहे. परंतु याचा खरा अर्थ न समजल्यामुळे आपल्या धर्माबाबत अनेक लोकांनी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करून हिंदू धर्म कसा वाईट आहे आणि बाकी धर्म कसे श्रेष्ठ आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या खोट्या प्रचाराचा उपयोग असे लोक आपला धर्मप्रसार करण्यासाठी करतात. ते लोक असा खोटा प्रसार यासाठी करतात की त्याच्या त्याचं कारण म्हणजे त्यांना त्यांचा धर्मप्रसार करायचा असतो, हे पहिले डोक्यात ठेवा.
आपण हिंदूंनी कधीच द जबरदस्तीचा धर्मप्रसार मागच्या दहा हजार वर्षात केलेला नाही आहे. कारण जो जन्मापासून हिंदू तोच खरा हिंदू असं आपण मानतो. ईश्वर सर्व विश्वात चराचरात सारखाच आहे, सारखाच प भरलेला आहे. सर्व प्राणीमात्रात आणि मनुष्यात सारखाच ईश्वर आहे. हे एकदा आपण मानल्यावर आपण कोणत्या कारणासाठी जबरदस्तीचा धर्मप्रसार करणार? धर्माचा प्रसार करण्यासाठी आपल्याला काही कारणच उरत नाही. आता आपण सर्वप्रथम श्लोक क्रमांक तेरा म्हणजे अध्याय चारमध्ये काय लिहिलं आहे ते पाहूया. हा श्लोक क्रमांक तेरा अध्याय चारमधला असा आहे, चातुर्वर्ण्यं मया सृष्ट्यं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारम अपि मां विद्धि अकर्तारम अव्ययम. ही चार वर्णाची समाज रचना मनुष्याचे स्वभावधर्म आणि त्यानुसारच घडणारी त्याची कर्मे यांना अनुसरूनच मी निर्माण केलेली आहेत. मी तिचा कर्ता असूनही अकर्ता अविनाशी आहे, हे arjuna तू ओळख, असं भगवान श्रीकृष्ण सांगतायत. भारतातील प्राचीन वैदिक काळात चातुर्वर्ण व्यवस्था किंवा चार वर्ण व्यवस्थेचा जन्म झाला होता. ही व्यवस्था त्या काळी भरपूर विचार करून समाजाला एका व्यवस्थित सुसूत्रतेच्या किंवा गणिताय गणितातील सिद्धांताप्रमाणे ही व्यवस्था बनवण्यात आली होती. कारण ही व्यवस्था फक्त कर्मावर आधारित नव्हती, हा गैरसमज आहे आणि हा गैरसमज आपल्या सर्वांच्या डोक्यामध्ये भरलेला आहे. आपलं ब्रेन वॉश केलेलं आहे की ही व्यवस्था कर्मावर आधारित आहे, पण ही कर्मावर आधारित नव्हती. कर्म आणि त्या व्यक्तीचे स्वभाव गुण, मी पुन्हा म्हणतोय, कर्म आणि त्या व्यक्तीचे महत्त्वाचं म्हणजे स्वभाव गुण या दोघांवर आधारित आहे. आता एक म्हणजे ज्या व्यक्तींमध्ये शांती, आत्मसंयम, तपस्या, सुचिता, क्षमा, सरळपणा, अभ्यासुवृत्ती, ज्ञानविज्ञान देणं घेणं, आध्यात्मिक वृत्ती, ईश्वरनिष्ठा यांना तुम्ही काय म्हणाल? कर्म आहे? नाही, हे स्वभाव गुण आहेत. हे स्वभाव गुण ज्यांच्यामध्ये आहेत त्यांना ब्राह्मण स्वभावगुण असं म्हटलेलं आहे. समजलं? स्वभाव गुणाचा अर्थ कळला. दुसरं आहे वीरता, तेजस्विता, निश्चय, दक्षता, दान करणं, प्रभुत्व, नेतृत्व गुण दाखवणं. हे स्वभाव गुण कोणाचे आहेत? क्षत्रिय लोकांचे. कर्माबद्दल कुठेच लिहिलेलं नाही आहे, स्वभाव गुणांबद्दल लिहिलेलं आहे. किती आपलं ब्रेन वॉश केलेलं आहे विचार करा.
तिसरं आहे व्यवसाय करणे, व्यापार करणे, शेती करणे, हस्तव्यवसाय, अर्थव्यवसाय, कारागिरी करून पैसे कमवणे, हे वैश्य स्वभाव गुण आहेत. आणि चौथं ज्याला आपण म्हणू शकतो नोकरी करणं, कुणाच्याकडे चाकरी करणं, शुश्रूषा करणं, घरकामं करणं, साफसफाई करणं, या प्रकारच्या सेवा देणं हे स्वभाव गुण आहे. हे स्वभाव गुण कुणाचे आहेत? सेवाकरी. मी मुद्दामून सेवाकरी हा शब्द वापरतोय, मी शूद्र हा शब्द वापरत नाही आहे. तर यांना आपण सेवाकरी म्हणूया, म्हणजे सर्व्हिस इंडस्ट्रीचे लोक, ते तितकेच महत्त्वाचे आहेत. प्रत्येक व्यक्तीचा एक स्वभाव गुण असतो. प्रत्येक मनुष्य शिक्षणामध्ये हुशार नसतो. प्रत्येक मनुष्याला सेमच बुद्धी आहे असं नसतं. एखाद्याची बुद्धी जास्त असू शकते, एखाद्याची कमी असू शकते. काही लोक अभ्यासात हुशार असतात, काही लोकांमध्ये जन्मजात नेतृत्व गुण असतात, काही प्रचंड धैर्यवान असतात तर काही भित्रे असतात. काहींचा व्यवसाय करण्यामध्ये तल्लख मेंदू असतो तर काही लोक अभ्यासात मुळीच हुशार नसतात, त्यांच्यात नेतृत्व गुणही नसतात. मग असे लोक स्वतःचे धैर्याने निर्णय पण घेऊ शकत नाही. परंतु यांच्यामध्ये एक गुण असतो, कोणता? तर ते दिलेलं काम मनापासून करू शकतात. असे लोक कोणाकडे नोकरी करू शकतात, आजारांची सेवा करू शकतात किंवा घरकामं कर सुद्धा करू शकतात. तर अशा लोकांना आपण काय म्हणू? सेवाकरी. आज पण आजच्या तारखेला अख्ख्या जगामध्ये सर्व्हिस इंडस्ट्री ही सर्वात मोठी इंडस्ट्री आहे. आजच्या काळानुसार जर विचार केला तर घरी डिलिव्हरी करणारे जे बॉईज आहेत, की डिलिकर डिलिव्हरी करणारी जी लोकं आहेत, ती सर्वात जास्त त्यांना डिमांड आहे. कारण ती जर नसती तर आपल्या घरपर्यंत सामानच पोचवू शकतो कोणी पोचवू शकणार नाही. याचा अर्थ gita स्पष्टपणे सांगते की जसा ज्याचा स्वभाव तसा तो किंवा ती व्यक्ती आपलं जीवन जगण्याची कर्म निवडू शकते. अगदी प्राचीन काळी ही व्यवस्था होती. ही व्यवस्था अतिशय स्वातंत्र्य देणारी होती. यात जाती व्यवस्था मुळीच नव्हती. बघा, पूर्वी यात जाती व्यवस्था मुळीच नव्हती. गीतेने असं कधीच सांगितलं नाही आहे की ब्राह्मणाचा मुलगा ब्राह्मणच होईल आणि चांभाराचा मुलगा चांभारच होईल. प्राचीन काळातील वर्णव्यवस्था अतिशय प्रगट होती. त्यात लोक आपला कल, आपली पात्रता पाहूनच आपला व्यवसाय ठरवू शकत होते. ब्राह्मणाचं कर्म म्हणजे शिक्षक बनणे, देवळात पूजा करणे, देव आणि मंदिरे सांभाळणं, गुरुकुल चालवणं, असं भगवान श्रीकृष्णांना सहज लिहिता आलं असतं, पण त्यांनी तसं लिहिलं नाही. त्यांनी त्यांचं स्वभावगुण सांगितले.
किंवा क्षत्रियाचं कर्म म्हणजे युद्धात भाग घेणं, राजकारणी बनणं, नेता बनणं असंही भगवान श्रीकृष्णांना म्हणता आलं असतं. पण त्यांनी तसं म्हटलं नाही. त्यांनी त्यांचे स्वभावगुण सांगितले. जाती व्यवस्था या जाणून बुजून बनवल्या गेल्या आहेत, ज्याच्यामुळे अनुवंशिकतेच्या जोरावर काही लोक आपला पूर्ण दबदबा कायम करू शकतील. अगदी शाळेच्या पुस्तकात आपल्या बघा, पूर्वीपासून लहानपणापासून शाळेच्या पुस्तकात हिंदू धर्म म्हणजे काय तर चातुर्वर्ण व्यवस्था असंच लिहिलेलं सापडतं. हे सर्व खोटे प्रचार आपण अनेक वर्षापासून सहन करतोय आणि सनातन धर्मातील खऱ्या विचारांचा आपण नाश करतोय. परंतु आपल्या देशातील जाती व्यवस्थेला प्रोत्साहन देणाऱ्या लोकांनी त्या लोकांनी गीतेतील खऱ्या प्रगत वर्णव्यवस्थेचा जाणून बुजून चुकीचा अर्थ लावला आहे. अनुवंशिकतेच्या आधारावर बापाचा व्यवसाय मुलांनी केला पाहिजे या खोट्या अर्थावर या खोट्या अर्थावर जाती व्यवस्थेचा पाया उभारला गेला आहे. श्लोक क्रमांक सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस. श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात् सु अनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन् न आप्नोति किल्बिषम सहजं कर्म कौन्तेय सदोषमपि न त्यज्येत सर्व आरंभः हि दोषेण धूमेन अग्निः इव आवृत्तः. याचा अर्थ असा आहे की आपल्याला प्राप्त झालेलं कर्म कोणत्याही दोषाशिवाय उत्तम रीतीने करणं हे परक्याचं कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक चांगलं आहे. म्हणजे काय, दुसऱ्यांनी केलं म्हणून मीही तेच कर्म करीन. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरूनच सांगण्यात आलेलं कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही, म्हणजे पाप लागत नाही. हे arjuna, आपलं सहज कर्म म्हणजे सहज स्वभावाने आलेलं कर्म दोषयुक्त जरी असलं तरी ते सोडू नये, कारण विस्तव अग्निसुद्धा धुराने वेढला गेला असतो. बघा किती सोपं साधं उदाहरण भगवान श्रीकृष्णाने दिलंय. आता याचा आपण अतिशय व्यावहारिक अर्थ आपण समजून घेऊया. त्याप्रमाणे सर्व कर्म कोणत्या तरी दोषांनी व्यापलेलीच असतात, बरोबर की नाही? सर्व कर्म कोणत्या, त्यांनी काय सांगितलंय, विस्तव अग्निसुद्धा धुरानेच वेढला गेला असतो. त्याच्याप्रमाणे सर्व कर्म कोणत्या तरी दोषाने व्यापलेलीच असतात.
हे दोन श्लोक जरी आजच्या कोणत्याही कायदे बनवणाऱ्या पंडितांनी, बुद्धिजीवी लोकांनी, समाजातील हुशार शिक्षित लोकांनी वाचली असती तर आज जातींची श्रेष्ठपासून कनिष्ठपर्यंत जी जी यादी बनवून राजकारणी लोकांनी जो गोंधळ माजवून ठेवला आहे ना, तो या देशात कधीच झाला नसता. संपूर्ण चातुर्वर्ण व्यवस्था माणसाचे स्वभाव गुण आणि त्यानुसार तो कोणतं कर्म करू शकतो या भक्कम पायावरच आधारित होते. आजही आपण हे म्हणतो की मुलांवर तू डॉक्टर बन, इंजिनियर बन हे दडपण टाकू नका. त्यांच्या स्वभावानुसार त्यांना शिक्षण आणि व्यवसाय कर्म द्या. स्वभाव गुण, त्यांचे आचार विचार, त्यांचं ज्ञान आत्मसात करण्याची कुवत, त्यांच्यातील निर्णय घेण्याची क्षमता, नेतृत्वगुण, व्यवसाय करण्याची कुवत वगैरे गोष्टींवरच आधारित आहे. केवळ अनुवंशिकतेच्या म्हणजे बापाचा व्यवसाय मुलांनी करावा याच्या आधारावर व्यक्तीचा दर्जा, व्य त्याचा वर्ग, जात, श्रेष्ठता ठरवणे हे पूर्णपणे चुकीचं आहे. यासाठी श्रीकृष्णांनी सहज कर्म हा शब्द वापरला आहे. याचा अर्थ आमच्याबरोबर जन्मलेले आमचे स्वाभाविक अंगात असलेले जन्मजात स्वभाव गुण व त्यानुसारच कुवत असलेले कर्म करणे हा आहे. gita सांगते की आपल्या स्वभावानुसार, कुवतीनुसार आपल्याला करता येणारं कर्म आपण जितकं चांगल्या रीतीने करू शकतो तसं करावं. दुसरा आपल्यापेक्षा जास्त पैसे, धन अथवा प्रसिद्धी मिळेल असं कर्म जरी करत असला तरी जर आपली कुवत नसेल, आपल्या स्वभावानुसार ती गोष्ट आवडत नसेल, आपला त्याच्याकडे कल नसेल तर जबरदस्तीने दुसऱ्याचं अनुकरण करू नये. आपल्या स्वभावानुसार वाट्याला आलेलं कर्म ते केल्याने कधीही आपल्याला पाप लागत नाही. म्हणूनच स्वभावानुसार करण्यात आलेलं कर्म जरी कधी दोषयुक्त वाटलं तरी त्या कर्माचा त्याग करू नये. उदाहरणार्थ सैनिकाचं काम हे देशाच्या शत्रूचा वध करणं हे आहे. त्या वधाने त्याला पाप लागत नाही. दुसरी अजून सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगण्यासारखी आहे की gita ब्राह्मणांचे कर्म सांगताना त्यांचे स्वभावगुण सांगते. उदाहरणार्थ श्लोक क्रमांक बेचाळीस त्रेचाळीसमध्ये शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता हे ब्राह्मणांचा स्वभावगुण आहेत. त्यांचं कर्म जीवन व्यवसाय म्हणून सांगते.
किंवा शौर्य, तेज, निर्धार, निश्चय, दक्षता, युद्धामधून पळून न जाणं, दान करणं, नेतृत्व गुण दाखवणं, हे सर्व स्वभाव गुण क्षत्रियांचं सांगितलेलं आहे. हे स्वभाव गुणच त्यांचं कर्म म्हणून gita सांगते. किती गीतेमधलं हे ज्ञान किती आपल्यापासून लपवून ठेवलं गेलं आहे बघा. याचा अर्थ अगदी सरळ आहे, माणसाच्या स्वभावानुसारच त्याचं कर्म ठरवलं जायला पाहिजे. स्वधर्म आणि स्वभावाला bhagavad gita महत्त्व देते. परंतु आपण काय करतो? मनुष्याच्या स्वभावानुसार, योग्यतेनुसार कर्म करण्याला प्रतिबंध करतो. त्यात अनुवंशिकता आणतो. अनुवंशिकता म्हणजे जबरदस्तीने बापाकडून आलेलं कर्म त्याला आपण जोडतो, मग त्याची जात बनते आणि मग जातींनाही श्रेष्ठ आणि कनिष्ठ असं आपण वर्गीकरण करतो. त्या जातींना वर्गीकरण करून आरक्षणाचं खोटं नाटक खेळलं जातं. श्रीकृष्णांनी सांगितलंय त्याच्या एकदम उलट वागलं जातं. प्रश्न अतिशय साधा आहे. जर एखाद्या अनुवंशिकतेने बनलेल्या ब्राह्मणाचा मुलगा तो बुद्धीने कमी असेल, पण त्याला त्याला रोग्यांची सेवा करण्यामध्ये आनंद वाटत असेल, बरोबर आहे, त्यांनी जास्त शिक्षण घेतलेलं नाही आहे, पण रोग्यांची सेवा करण्यात त्याला आनंद वाटत असेल आणि जर तो एखाद्या हॉस्पिटलमध्ये वॉर्ड बॉय म्हणून काम करत असेल तर वर्णव्यवस्थेनुसार त्याला सेवाकरी असं म्हटलं जाईल, बरोबर आहे की नाही? आणि आजच्या मूर्ख जाती व्यवस्थेनुसार त्याला आरक्षण दिलं गेलंच पाहिजे. त्यावेळेस सर्व आरक्षणाचे फायदे त्याला मिळालेच पाहिजे. आणि त्याचबरोबर एखादा दलित आदिवासी मुलगा शिकून कॉलेजमध्ये प्रोफेसर बनला तर आपण त्याला काय म्हटलं पाहिजे? त्याला ब्राह्मण म्हटलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? आणि त्याचं सर्व आरक्षण त्याच वेळेस बंद झालं पाहिजे. पण असं करायला त्यांचे नेते आणि समाज तयार होईल का? मुळीच होणार नाही, कारण आरक्षणाचा लाभ मिळणं बंद होईल. त्यामुळे सध्याची जाती व्यवस्था अशी चालू राहावी यासाठी लोक प्रयत्नशीलच राहतील. आत्ताची जी व्यवस्था आहे भारतातली, ती व्यवस्था अशी आहे की जाती व्यवस्थेला जाती व्यवस्थेला पूरक आहे. या व्यवस्थेमुळे जाती व्यवस्था कमी होत नाही आहे, तर उलट वाढत चालली आहे. एखाद्या दलित आदिवासी समाजाचा नेता जर त्या क्षेत्राचा खासदार आमदार बनला तर भगवद्गीतेप्रमाणे तो त्या क्षणी क्षत्रिय वर्णाचा होतो. मग असा व्यक्ती जात म्हणून त्याच्या नावासमोर तो क्षत्रिय असं लिहिल का?
आज हा विचार पुन्हा पुन्हा आपण करायला पाहिजे. श्रीकृष्णांनी सांगितलेले विचार आपल्याला पाळायचे आहेत की इंग्रजांनी राजकारणी लोकांनी बनवलेल्या जाती व्यवस्थेमध्ये आपल्याला घुसमटून मरायचं आहे, हे आता आपण ठरवण्याची वेळ आलेली आहे. जाती व्यवस्था आणि प्राचीन काळातील वर्णव्यवस्था दोन अगदी विरुद्ध ध्रुव आहेत, जसं दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव. श्लोक क्रमांक एकावन्न, बावन्न आणि त्रेपन्न. bhagavad gita पुन्हा पुन्हा एकच गोष्ट सांगते की जर आपल्याला परमेश्वराच्या विचारांशी एकरूप व्हायचं असेल तर मन शांत ठेवा, आपल्या इंद्रियांवर संयम ठेवा, द्वेष आणि मत्सर करणं सोडून द्या, स्वतःला थोडा वेळ, थोडा तरी वेळ दिवसातला एकांत स्थळी ठेवा, म्हणजे स्वतःला थोडासा वेळ द्या, स्वतःच्या मनाचंच ऐका, आंतरिक संन्यास घ्या. bhagavad gita सांगते तुम्हाला आंतरिक संन्यास घ्या, स्वार्थी विषयांपासून लांब राहा, गर्विष्ठपणा, क्रोध यांचा त्याग करा, निस्वार्थी कर्म करा. आपण आपली सर्व कर्म परमेश्वरालाच अर्पण करूया. आपण कर्म करणारे कर्ता नसून खरा कर्ता परमेश्वर आहे, हे सर्वात प्रथम आपण मानलं पाहिजे. श्लोक क्रमांक अठ्ठावन्न, एकोणसाठ आणि साठ. श्रीकृष्ण arjuna ला सांगतात की आता माझं ऐक, माझ्यावरच विश्वास ठेव. arjuna, जर तू अहंकाराने माझं ऐकलं नाही तर लज्जास्पद स्थितीत नाश पावशील. श्रीकृष्ण सांगतात, तू क्षत्रिय आहे, युद्ध करणं तुझ्या स्वभावालाच योग्य आहे. मी आत्तापर्यंत तुला जे जे ज्ञान दिलं त्याचा आता वापर कर आणि स्वतःच्या मनाने युद्ध कर. तुझं मन आता माझ्या ठिकाणी केंद्रित कर, माझ्या ठिकाणी फोकस कर, माझीच उपासना कर, माझे विचार तंतोतंत, माझ्या विचारांचं तंतोतंत पालन कर, मला शरण ये. पाप आणि पुण्याचा विचार करू नकोस, कारण मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन. आता कोणताही शोक करू नकोस. श्रीकृष्ण म्हणतात की arjuna, मला माहीत आहे की जरी तू माझ्या आज्ञेनुसार कर्म करायचं टाळत असशील तरी मला खात्री आहे की तुझा नैसर्गिक स्वभावच असा आहे. ते arjuna ला सांगतात की तुझा नैसर्गिक स्वभावच असा आहे की तू युद्ध करणारच. श्लोक क्रमांक एकसष्ट, बासष्ट आणि त्रेसष्ट. परमेश्वर सांगतायत, arjuna, तू तुझ्या हृदयात असलेल्या परमेश्वराला शरण जा. तू तुझं स्वतःचं ऐक. मी तुला सर्व गूढ ज्ञान दिलेलं आहे, पण आता तुझा तुझा विचार तुला स्वतःलाच करायचा आहे. तुझा निर्णय तू स्वतःच घे. तुझी इच्छा जशी आहे तुझ्या इच्छेप्रमाणेच तू वाग. श्रीकृष्ण arjuna ला त्याच्या स्वतःचा निर्णय घ्यायला सांगतात. ते म्हणतात, मी तुला जे काही सांगितलं आहे त्याचा तू विचार कर आणि स्वतःच्या इच्छेने वाग. श्रीकृष्ण कुठेही arjuna वर आपला निर्णय थोपवत नाही आहे.
ते जबरदस्ती पण करत नाही आहे. बघा, एवढे अठरा अध्याय सांगून पण शेवटी अर्जुनाला ते हेच सांगत आहेत की मी माझे विचार तुला सांगितले, पण शेवटी तू तुझ्याच इच्छेने वाग, तू तुझा स्वतःचा निर्णय घे. श्लोक क्रमांक चौसष्ट, पासष्ट आणि सहासष्ट. भगवान श्रीकृष्ण आता अर्जुनाला थोडंसं भावनिक करतायत. ते म्हणतायत, अर्जुना, तू माझा सर्वात प्रिय मित्र आहे की नाही? तू माझा सखा आहेस की नाही? त्यामुळे मी हे सर्व ज्ञान तुला सांगितलं आहे. आता तू जास्त विचार करू नकोस. आता तू माझंच चिंतन कर, माझंच पूजन कर, मी सांगतो तसंच वाग, युद्ध कर, मी तुला सर्व पापापासून मुक्त करीन. आता तरी पाप लागेल या भीतीपासून मुक्त हो, माझं ऐक. ते पुढे सांगतात, जो मनुष्य माझा भक्तही नाही, बघा ही ओळ फार महत्त्वाची आहे. श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य माझा भक्तही नाही, जो तपही करत नाही, जो माझा द्वेष करतो, अशा व्यक्तीला कधीही माझं ज्ञान सांगू नका आणि वेळही घालवू नका. जो व्यक्ती हे ज्ञान जाणून घेऊन माझ्या सर्व भक्तांना सांगेल तो माझा सर्वात प्रिय सेवक आहे. म्हणूनच आपण सर्वांनी आता हा पण करा, पण करा की bhagavad gita सर्व लोकांना सांगा, ती सर्वांपर्यंत पोहोचू द्या ना, आणि परमेश्वराचं सेवक बना. कारण एकाहत्तराव्या श्लोकात भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत की जो कोणी या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो व्यक्ती आपल्या बुद्धीद्वारे माझी पूजा करत असतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतायत, हे पार्था, हे अर्जुना, मी जे काही म्हणतो ते तू एकाग्र चित्ताने ऐकलंयस ना? आता तरी तुझ्या मनातील अज्ञान आणि अज्ञानाने येणारा मोह दूर झालाय ना? आता अर्जुनाची पाळी आहे. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना आता म्हणतोय की माझ्या मनातील सर्व शंका आता दूर झालेल्या आहेत. मला माझ्या कर्तव्याची जाणीव झालेली आहे. तुमच्या सांगण्याप्रमाणेच मी आता युद्ध करीन. आता हा जो सर्व हे संभाषण होतं, हे सर्व संभाषण संजय म्हणजे धृतराष्ट्राचा सारथी ऐकत होता. संजय धृतराष्ट्राला म्हणतो, मी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा हा सर्व संवाद ऐकला. हा पवित्र संवाद ऐकून वारंवार आठवून मी रोमांचित झालो आहे, मी धन्य झालो आहे. कारण जिथे योगेश्वर श्रीकृष्ण आहेत आणि जिथे धनुर्धारी अर्जुन आहे तिथेच श्री लक्ष्मी येते, तिथेच विजय असतो, तिथेच ऐश्वर असते आणि कल्याणकारी अचल नीती तिथेच असणार, हे माझं स्पष्ट मत आहे. ओम तत्सत. अध्याय अठरावा इथे समाप्त होत आहे. तुमच्या कमेंट्स, विचार मला जरूर कळवा. गीतेचा हा प्रवास आपण इथेच थांबवणार नाही आहोत. ही तर आपली सुरुवात आहे. आपण सर्व गीतेबद्दल आपल्या प्रिय मित्रांना, परिवारासोबत, नातेवाईकांसोबत आपण सतत चर्चा करणार आहोत, ज्यामुळे सर्वांमध्ये गीतेबद्दल उत्सुकता निर्माण होईल आणि gita वाचण्याची, अभ्यासनाची, अनुभवण्याची इच्छा निर्माण होईल. आपल्यापैकी प्रत्येकाने, फक्त मी तुम्हाला सांगतो, फक्त पाच जणांना एवढंच काम करा आणि ही माझी रिक्वेस्ट आहे, फक्त पाच जणांना यातील एखाद्या जरी अध्यायाची लिंक पाठवली आणि ती पाहण्यासाठी त्या त्या पाच जणांना प्रेरित जरी केलं ना, त्यांनी संपूर्ण gita ऐकली पाहिजे, वाचली पाहिजे, तर हा प्रसार, प्रचार जबरदस्त झपाट्याने पसरत जाईल. आणि ही रिस्पॉन्सिबिलिटी, हे दायित्व आपण सर्वांनी स्वीकारलंच पाहिजे. यामुळे मी आता bhagavad gita संपली असं म्हणणार नाही आहे. अहो, gita तर आता सुरू झालेली आहे. मला तर आता पुन्हा तोच रणांगणावरचा arjuna दिसायला लागलेला आहे, जो सर्व नातेवाईकांना पाहून निराश झाला आहे आणि परमेश्वरासमोर गुडघे टेकून बसलेला आहे. आपल्यातीलच arjuna आता जागा झाला पाहिजे, प्रश्नांचा भडीमार केला पाहिजे, कारण जितके जास्त प्रश्न तितके जास्त ज्ञान. एक गोष्ट लक्षात ठेवा, जितके जास्त प्रश्न तुम्ही विचाराल तर कोणीतरी कधीतरी त्याचं उत्तर देणारा श्रीकृष्ण तुम्हाला कधीतरी मिळणारच, नाही का? प्रश्नच विचारले नाही, तुम्ही प्रश्नच विचारले नाही तर कोणता krishna तुमच्या जवळ येईल? यज्ञ, तप आणि दान या मोक्षाच्या तीन पायऱ्या लक्षात ठेवा. एवढं जरी लक्षात ठेवलं ना तरी खूप आहे. आणि लवकरच आपण पुन्हा भेटूया नवीन उपक्रम घेऊन. नमस्कार. ओम तत्सत. bhagavad gita घराघरात पोहोचून घरातील प्रत्येक व्यक्तीने gita वाचलीच पाहिजे या हेतूने संपूर्ण gita सर्वांना समजेल या भाषेत लिहून काढली आणि वैज्ञानिक म्हणजे सायंटिफिक bhagavad gita हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. bhagavad gita हा हिंदूंचा एकमेव प्रमुख ग्रंथ आणि भगवान श्रीकृष्ण आपले परमेश्वर, धर्मशिक्षक आणि गुरु आहे हा विचार रुजावा यासाठीच ही चळवळ सुरू करत आहे.
उद्देश एकच, देश अखंड राहावा, लोकांमध्ये युनिटी म्हणजे एकता राहावी आणि आपण सर्व धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, निसर्गप्रेमी व्हावे हाच आहे. आणि यासाठीच ही चळवळ पुढे नेण्यासाठी मला तुमचं सर्वांचं सहकार्य हवं आहे. या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉन बटन दाबून जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सबस्क्राईब करा ही विनंती. या सर्व व्हिडिओंची लिंक आपण कृपया आपल्या मोबाईलमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, ज्यामुळे सर्वजण gita ऐकतील, पाहतील आणि ही चळवळ पुढे जाईल. तुम्ही आणि मी आपण सर्व मिळून अनेक उपक्रम राबवू शकतो. या आपण सर्व भगवद्गीतेचे सेवक बनूया. तुमच्या सर्वांकडून भरपूर सजेशन्स, विचार आणि प्रश्न पाहिजेत. मी माझ्याकडून सर्वांना उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. तुमचे विचार मला व्हॉट्सअप, ईमेलवर पाठवा. आपण सर्व gita वाचून, अध्ययन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणारे gita सेवक बनूया. चला, ही चळवळ पूर्ण भारतभर, विश्वभर पोहोचूया. नमस्कार.